मराठा, मराठा, करेंगे या मरेंगे, हम सब करेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने राहता शहरात ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात फटाके वाजवून एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जो संघर्ष केला त्यासाठी आभार मराठा समाजाकडून मानण्यात आले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून आरक्षण देण्यास होकार दिला, त्यासाठी मुख्यमंत्र्यांचे देखील यावेळी मराठा समाजाकडून आभार मानण्यात आले.
खरोखरच आनंदाचा दिवस आहे, कारण आमचे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे जे गेल्या 4 महिन्यापासून उपोषण करताय, या लढ्याला आज खरोखर यश आलं आहे. आणि आज आम्ही सर्व राहता ग्रामस्थ सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला आहे. आणि एक सर्वसामान्य घरातील माणूस काय करू शकतो हे सर्व महाराष्ट्राने पाहिलंय. आणि आमची काय कोणाचं आरक्षण घेतलं नाही, कोणाच्या ताटातलं नाही घेतलं, ते आमचंच होतं आणि तेच आम्हाला भेटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब जे ज्यांनी ज्यांनी आरक्षणासाठी लढा दिला, जे आत्तापर्यंत खूप लोकांनी बलिदान पण दिले, त्या सर्वांचे खूप खूप आभार. मनोज जरांगे पाटलांचे पण खूप खूप आभार. त्यांच्यामुळे आज गोरगरीब घरातील मुलगा मोठ्या पदावर जाऊ शकतो, हे आता उभा महाराष्ट्र पाहिल. धन्यवाद.
आज या ठिकाणी आरक्षण भेटले म्हणजे लय मोठी बाब आहे. कित्येक वर्षापासून आपला जो आरक्षणाचा वनवास चालू होता, आज आपल्या त्या वनवासाला यश मिळाले आहे. खरंच आज या ठिकाणी जो रामाचं मंदिर झालेलं आहे, त्या मंदिरापासून आपल्याला जी शक्ती भेटली आज मनोज जरांगेच्या मुळं आपल्याला मराठा समाजाला भेटलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं मनोगत व्यक्त करतो का त्यांनी मराठा समाजाला जाहीर असं आभार मानतो. जाहीर पाठिंबा एकनाथ शिंदे यांनी दिला, त्यांचं आभार मानतो.
साहेब पाटील असेल, विनायकराव मेटे असेल, आज या योद्ध्यांच्या बलिदानाचं खरंच यश झालं. मनोज जरांगे पाटील यांच्या योगदानामुळे आज गोरगरीब मराठ्यांना आरक्षण भेटलं आहे. आज सारे आरक्षण जरांगे पाटील यांच्यामुळे भेटलेलं आहे. मराठ्यांना खरंच यांच्या पुढाकाराने, यांच्या संघर्षामुळे आज खूप काही त्यांनी केलं मराठा समाजासाठी. मनोज जरांगे पाटील यांचे आभार. आणि आज खरंच मराठा समाजाच्या गोरगरीब लोकांना न्याय भेटलेला आहे. आज खरंच मराठा समाजाचे पोरं शिक्षणापासून वंचित राहिले होते. आता इथून पुढली पिढी शिक्षणापासून वंचित नाही राहणार. अनेक मनोज जरांगे सारखे योद्ध्याचे मनापासून आभार. बोला.